त्याबद्दल आपले सर्वांचे नगर परिषदेच्या वतीनं मी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले कळंब तालुक्यातील सर्व स्वातंत्र्य सैनिक, त्याचबरोबर कळंब स्वागत, त्याचबरोबर आजच्या या कार्यक्रमाला होत आहे. हॅलो. राष्ट्रपिता महात्मा गांधीजी, बहुजन प्रतिपालक भूषण छत्रपती शिवराय, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भूमिपुत्र स्वातंत्र्य गोखले या यांच्या प्रतिमांचे पूजन या ठिकाणी मुख्याधिकारी तथा हस्ते होत आहे. त्याचबरोबर कळंब नगर परिषदेचे कार्यालयीन अधीक्षक माननीय NS Waghmare यांच्या हस्तेही महापुरुषांच्या प्रतिमांचं पूजन आहे. हॅलो. प्रशासक सन्माननीय मंजुषा गुरमे मॅडम यांच्या हस्ते होईल. हॅलो. कळंब शहरातील सर्व प्रतिष्ठित नागरिकांचं, उपस्थित मान्यवरांचं, नगर, त्याचबरोबर आजच्या या सोहळ्याला आवर्जून उपस्थित असलेले कळंब तालुक्यातील स्वातंत्र्य सैनिक, त्याचबरोबर माजी सैनिक, कळंब शहरातील व्यापारी वर्ग,
सावधान! शिरोमत!
एक साथ राष्ट्रीय झंडे को सलामी देंगे. सलामी एक, दो, एक साथ ऊंची आवाज में राष्ट्रीय गीत शुरू करेंगे. शुरू कर. भारत माता की.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे वंदे. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.
एक साथ, एक साथ, एक साथ राज्यगीत शुरू करेंगे. शुरू कर.
गडगडणाऱ्या नभा दैन्याच्या सुलतानी बाबदे सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरी.
या ठिकाणी एक शपथ होत आहे. आपण सर्वांनी शपथ घेण्यासाठी तयार राहायचं. या ठिकाणी राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रमाच्या अंतर्गत सर्वांनी शपथ घ्यायची. तंबाखू, माझ्या पाठीमागे म्हणा, तंबाखू, जर्दा, खर्रा तसेच बिडी सिगारेट, ई सिगारेट तिच्या दुष्परिणामाची मला जाणीव आहे, म्हणून मी जन्मभर या व्यसनापासून दूर राहण्याचा संकल्प करीत आहे. माझे कार्यालय, माझे घर आणि माझा परिसर तंबाखू मुक्त राहावा, तसेच इतरांनी तंबाखूजन्य पदार्थांचा मी सतत प्रयत्नशील राहीन. माझ्या आधिपत्याखाली शाळा व शासकीय कार्यालये तंबाखू मुक्त तसेच ई सिगारेट मुक्त करेन. मी माझे कार्यालय, माझे घर, माझे गाव, माझी शाळा, माझी
त्यानंतर नगर परिषद प्राथमिक शाळा क्रमांक 2चे विद्यार्थी, स्काउट गाईडचे विद्यार्थी या ठिकाणी पथसंचलन करत आहेत.
घ्या घ्या घ्या. घ्या घ्या.
जम.